K D Choudhary Dalimb Yard Pune या यूट्यूब चॅनलवर शक्य होईल तेवढं फोनवर संवाद झाले, शेतकऱ्याचे अनुभव पण मी प्रसारित करतो. शक्य होईल तेवढं डायरेक्ट शेतकऱ्यांच्या मुलाखती पण प्रसारित यासाठी करतो की शेतकऱ्यांना अनुभव काय आले. आज बऱ्याचशा ठिकाणी हे पेव फुटलंय की फक्त बाजार पट्टीचं कुठंतरी नाव नाही टाकायचं आणि बाजार फिरत राहतात, पण ऍक्च्युली तो बाजार मार्केटमध्ये कोणत्या मालाला कसा गेला हे आपल्याला समजलं पाहिजे. म्हणून युट्यूब चॅनलवर आपली निलावाची व्हिडिओ तर पाहतच असता, परंतु ज्या शेतकऱ्यांनी आजपर्यंत आपल्याकडे एक नंबर माल विकलेला आहे अशा शेतकऱ्यांशी बी संवाद मी साधत असताना आज जत तालुक्यातून जे शेतकरी मला इथं आलेले आहेत, तर तुमचं आजपर्यंतचा इथला प्रवास येत असताना गेले 4 वर्ष तुम्ही येत आहे, तर जागेवरचा आणि मार्केटिंग मधला अनुभव काय वाटला तुम्हाला आणि आजचाही काय वाटला?
जागेवरती आणि इथं मार्केट पुणे मार्केटला खूप फरक पडला आम्हाला. आम्ही जवळजवळ 4 वर्ष झालं जागेवरती एकही डाळिंब दिलेलं नाही. सगळं पूर्ण डाळिंब K D Choudhary market yard Pune येथे पाठवलेलं आहे.
पण हे होत असताना आज मी पाहिलं तुमचं 165 रुपये तुम्हाला जो जाग्यावर माल जातो तसा 165 रुपये ॲव्हरेज बसलेला आहे आणि तुमचा बदला असेल किंवा डॅमेज आपण खरडा त्याच्यासहित तुम्हाला 138 रुपयांनी 63 पैसे ॲव्हरेज पडलेले आहे.
ॲव्हरेज बसलं. पडलेलं आहे.
तर हे माल तुम्हाला जागेवरती काय साधारणतः मागणी होत होती किंवा झाली असती?
जागेवरती 80-85 मागणी झाली असती.
80-85 रुपये.
80-85 फक्त.
मग आता तो 85 रुपये ज्यावेळेस जात, आता तुम्ही बाग फोडली त्यावेळेस आता थोडेसे आता रेट वाढलेले आहेत, पण ते आताही 90, 100, 110 पर्यंत तुमची मागणी झाली,
आता वाढले. 107 पर्यंत गेले असते आता पण.
107 पर्यंत.
107 पर्यंत.
107 पर्यंत
आता ते 107 रुपये जाऊन तुमचं रिजेक्शन झालं असतं,
झालं असतं. रिजेक्शन भरपूर केलं असतं. डॅमेज बदला वगैरे काहीच नाही.
म्हणजे जो 107 रुपये 80 रुपये 24 रुपये गेला तो माल तू घेतलाच नसता,
नाही, 120 पासून नाहीच घेतला असता.
120 वाला पण नसता घेतला.
नसता, गोटी पण नाही
मग जर 106 म्हणजे 142 रुपयाच्या पुढे माल घेतला तुमचा, मग 142 ते 195 रुपये तुमचा माल गेलेला आहे.
घेतला असता.
तर हे 142 ते 195 म्हणजे तुम्हाला साधारणतः तो माल 155-60 रुपयाच्या आसपास.
आसपास पडतो
मग 155 रुपये जर ॲव्हरेज पडला असतं किंवा 160 रुपये ॲव्हरेज पडला असतं त्या मालाचं, तर माझ्या मते तुम्हाला 107 रुपये मागून तो माल 85-90 वर झाला असता रिजेक्शन केलं.
आला असता. रिजेक्शन केलेलं.
90 आणि 160 जर फरक केला तर 70 रुपये किलोची वाढ झाली.
70 प्लस आला.
किती झाली?
70
70 रुपये किलोची वाढ मार्केटिंगमध्ये झाली. आणि 4 वर्ष त्यांचा माल इथं येत असताना त्यांनी अजिबात जाग्यावर देण्याचं धोरण ठेवलं नाही.
ठेवलं नाही.
प्लस तुम्ही मागच्या वेळेस काय थोडंफार यांचा गेला होता जागेवर, आता यावेळेस तर सगळं असं घेऊन आला तुम्ही.
हां, सगळाच घेऊन आला.
पण असे शेतकरी धाडस ज्यावेळेस करत नाहीत मार्केटला किंवा मार्केट येऊन पाहत नाही त्यावेळेस खूप नुकसान होतं असं वाटतंय.
नुकसान होत आहे.
हो.
यावर्षी त्यांनी अभ्यास केला परिपूर्ण मार्केटचा आणि सद्यस्थिती तिथल्या परिस्थितीचा. तिथं जागेवरती त्यांचं 107नी मागणी झाली आणि इकडं चालू होतं त्यावेळी 175 200 रुपये.
हायेस्ट. त्याच्यामुळे यांनी निर्णय घेतला की पूर्ण पुण्यालाच पाठवायचं.
मी नेहमी सांगतो की महाराष्ट्रामध्ये कोणत्याही मार्केटला एवढा रेट मिळणार नाही.
नाही नाही.
इथंच का रेट मिळणार आहे? कारण इथं मॉलवाला ग्राहक आहे, स्टॉलवाला आहे, किंवा मुंबई आहे, गोवा आहे, किंवा बँगलोरला इथं लक्झरीनी जाणारा माल आहे, थोडा थोडा बॉक्समध्ये तरी बाहेर जातोय.
बरं.
आणि खाणारा वर्ग जास्त चांगल्या क्वालिटीचा असल्यामुळं आज तुम्ही समाधानी होताय.
समाधान आहे.
मला आठवतंय आता दिवाळीमध्ये एक जणाला 70 रुपये किलोची वाढ झाली होती जागेवर इथल्या रेटमध्ये. छटपूजेच्या वेळेस 1,58,200 रुपयाची वाढ झाली होती. माझा फलटण तालुक्यातला शेतकरी होता.
बरोबर.
तर आज 70 रुपयाने तुमची किलोला वाढ होत असताना आता तुम्ही कॅरेट किती घेऊन आताय एका गाडीत?
108.
108.
108, म्हणजे साधारणतः 1400 रुपये कॅरेटला. 1400 म्हणजे साधारणतः 1,40,000 रुपये 100 कॅरेटचे.
100 कॅरेट.
आणि वर साधारणतः एक 14,000 म्हणजे 10,000, 1,50,000ची तुमची वाढ झाली.
वाढ झाली, भरपूर होते.
हो.
आणि तो सर्व माल जात नाही जागेवरती, हा सगळा जात नाही.
आज सगळा जात नाही. 1,50,000ची वाढ होते. आतापर्यंत किती गाड्या आल्यात साधारणतः तुमच्या?
आमचे 7 आलेत आतापर्यंत.
7 गाड्या आल्या. तर 7 गाड्यामधले आठवी म्हणजे 8 गाड्या, तर 8 आणि 8 म्हणजे 40, 8 आणि 4 12 लाखाची वाढ झाली तुमची.
आठवी आज प्लस आठवी.
बरोबर काय काय खोटं?
हो. नाही.
12 लाखाची वाढ होताना आता राहिलेला माल सुद्धा वजन वाढतोय विरळून काढल्यामुळं.
वजन वाढतंय.
अजून किती गाड्या आपल्या आहेत?
अजून 2-3 प्लस निघतील.
3 गाड्या अजून आहे, म्हणजे अजून 4-5 3 लाखच वाढ झाला समजा. राहिलेला शेवटचा माल तुमचा कमी जास्त हा 3 लाख म्हणजे 15 लाख रुपयाची वाढ ही केवळ कशामुळे झाली?
कमी जास्त होतं.
मार्केटिंगमुळे.
मार्केटिंग.
जर 15 लाख रुपये तुम्ही जर मार्केटिंग जागेवरच केलं असतं तर 15 लाखाला मुकला असता तुम्ही.
मुकलं.
आणि तुम्ही त्याच्यामुळं अनेक शेतकऱ्यांना इथं सांगितलं की इथपर्यंत येऊन या, त्यामुळं कुठल्याही गाडीवाल्याला मला कमिशन द्यावं लागत नाही.
घेऊन या सांगितलं. बरोबर.
आणि आता माझा तुम्हाला 4 वर्षात कधी स्वतःहून फोन आलेला आहे,
नाही नाही.
नाही.
पण आता अनेक आडते तुम्हाला फोन करतायत.
फोन करतायत या म्हणून आमच्याकडे.
पण ज्या वेळेस जो फोन करतोय तो त्यांनी समजून घ्यायचं की भुक्यालेलं दिसतंय जास्त गरज आहे.
जास्त गरज आहे.
पण तिथं गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी व्यवस्था नाही झाली तर जाईल पण एकदा माणूस, पण पुन्हा तो रिटर्न येतो इथं.
रिटर्न
त्यामुळं फोन करून माल बोलवण्यापेक्षा किंवा गाडीवाल्याला कमिशन देण्यापेक्षा खरं हित शेतकऱ्याचं जर साधलं तर शेतकरी आडत्याला शोधत इथपर्यंत येतोय.
येत नक्कीच.
आज काही शेतकरी माझ्याकडे आलेले आहेत की त्यांनी जागेवरती सौदे एकदम कमी रेटमध्ये होत आहेत, तर मग आपला माल आपणच मार्केटमध्ये का आणायचा नाही म्हणून सर्वे करायला काही शेतकरी आज सांगोला तालुक्यातून आलेले आहेत.
आलेले.
आणि ही परिस्थिती ज्यावेळेस गावागावात तयार होईल, मला असं वाटतं त्यावेळेस जागेवरचे पण रेट वाढतील आणि मार्केटिंग सुद्धा वाढून मिळेल तुम्हाला.
वाढतील, नक्कीच वाढतील. बरोबर.
नाही तर आता मधल्या काळात सगळ्यांनी घाबरून सोडलं होतं आपल्याला की 31 ऑक्टोबरच्या नंतर बाजार पडणार आहे.
पडणार.
पण 31 ऑक्टोबरच्या नंतर वाढच दिसती, घट दिसत नाही. तरीही महाराष्ट्रात पाऊस चालू आहे,
चालू आहे. मालाचं पण शॉर्टेज होऊ लागलेलं आहे.
मालाचं अजून शॉर्टेज होणार आहे.
बऱ्यापैकी माल संपत यायला लागले.
कारण तुम्ही देऊन देऊन काय देणार आहे? जो आहे त्या 8 वर्षात तेवढा देणार, दुसरं तर काय तयार करू शकणार नाही.
बरोबर.
बिहारला निवडणूक असताना सुद्धा, एक राज्यात थोडंसं डिमांड कमी असताना सुद्धा देशात जास्त करंट असून आज कुठेही बाजारपेठेवर त्या निवडणुकीचा परिणाम झाला नाही. आणि आज जर 164 रुपये 65 रुपयाचा ॲव्हरेज पडतंय सर, जो जागेवर माल जाईल त्याचं, तर साधारणतः 138 139 बदल्यासहित ॲव्हरेज पडतंय. आणि ही खरी शेतकऱ्यांची कमाई आहे. आणि दिवाळी गोड व्हावी म्हणून आपण प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांना सांगितलं की एक दिवस दिवाळी आपण करून उपयोग नाही, आपल्याला दररोज दिवाळी साजरी झाली पाहिजे.
उपयोग नाही.
पण ह्या वर्षी एवढी संकट होती, या संकटाची मालिकाच लागली मे महिन्यापासून.
ओला दुष्काळ. बरोबर.
त्यात ओला दुष्काळ म्हणून तो 25 रुपयाचाही आपण बेनिफिट चालू केला.
ओला दुष्काळ आला. होय.
म्हणजे आज 25 रुपयाने साधारणतः तुम्हाला एक 2-2.5 हजार रुपये पर गाडीला,
2,500, 2700 येतात.
2700 रुपये पर गाडीला येतात.
आतापर्यंत एक 25,000 रुपये जमा झालेत आमचे.
25,000 माझ्याकडनं एक्स्ट्रा जमा झाले तुम्हाला.
एक्स्ट्रा जमा झाले.
पण
नक्कीच आम्हाला कुठेतरी मदत मिळणार आहे.
ती मदत झाली ना, पण गाडी भाड्यात मदत झाली 25,000ची मदत, आणि अजूनही त्यांना 3 गाड्यामध्ये साधारणतः 8-9 हजार रुपये अजून आमच्याकडनं मदत झाली.
गाडी भाड्यात वगैरे. बरोबर. भेटणार. होय.
म्हणून एक हात मदतीचा हा डायरेक्ट शेतकऱ्याला 3 महिने हा प्रकल्प आपण चालवला आहे.
नक्कीच चांगला प्रकल्प आहे.
आणि एक लक्षात घ्या की आज तुम्ही दुःखी असताना तुमचं लचकं तोडून आम्हाला खाऊन जास्त चालणार नाही, तर तुम्हाला समाधानी करून तुम्ही आम्हाला समाधानी करणार आहे, ही वस्तुस्थिती आहे.
बरोबर.
त्यामुळे एक हात मदतीचा हा डायरेक्ट आपण शेतकऱ्यांना दिल्यामुळं आज 25,000 रुपये त्यांच्या घरात गेले माझे.
नक्कीच.
मी कुठल्याही गाडीवाल्याला कमिशन देत नाही आणि देणारही नाही, परंतु आपण गाडीवाल्याला योग्य भाडं दिलं तर तो K D चौधरीचं नाव सांगेल, नाही तर K D चौधरीकडे माल म्हणलं तरी टाकत नाहीत गाडीवाले, का तर तिथं कमिशन भेटत नाही.
नाही. कमिशन भेटत नाही. बरोबर.
पण आज सर्वाधिक आवक कुठे आहे?
आज कमिशन, हां बरोबर, K. D. Choudhary म्हणजे आजकाल गाडीवाले पण कमिशनसाठी दुसऱ्या अडतीत माल टाकून शेतकऱ्यांना नुकसान करतायत.
ही शोकांतिका आहे. आणि म्हणून आता शेतकऱ्यांनी वेळीच सावध राहिलं पाहिजे. आणि तुमच्यासारख्या अनुभव घेताय 4 वर्षे, आज तुम्हाला अनेक जण जरी फोन केले तर मी तर तुम्हाला लाईव्ह घेतलेले, ज्यांनी फोन करायचा त्यांनी फोन करू द्या, पण फोन करून माल शेतकरी जात नसतो आणि हातातलं जात नसतं, नशिबातलं कोणाचं जात नसतं.
जात नसतं.
तर आज या शेतकऱ्यांची ही परिस्थिती आहे. आपणही जागेवर सौदा करत असाल तर एकदा मोकळे या, पहा, आणि असं वाटलं की बाबा हे पुण्याला योग्य रेट मिळतोय, पुण्याला या. जर असं वाटलं जागेवर रेट योग्य आहे, जागेवर द्या, पण शेजारच्याही 2 मार्केटला जा. आणि आत्ता कुठंतरी वनवा पेटल्याशिवाय माझ्या शेतकरी वर्गाचा फायदा होणार नाही, ही बाब लक्षात घेऊन मी गेले 2-3 वर्ष शेतकऱ्यांशी सातत्यानं पुढचे अंदाज देत शेतकऱ्यांना एक कुठंतरी आधार दिला. नाही तर मधल्या काळात शेतकरी भयभीत झाला होता, झोप सुद्धा लागत नव्हती, अशी भयान परिस्थिती होती.
बरोबर.
कारण पाऊस होता, संकट होतं, जागा बाजार ढासळायला लागली होती.
म्हणून पुढं तोडणारा सुद्धा अगोदरच तोडायला लागला होता. तर आता घाबरू नका. डिसेंबर एंड पर्यंत मी खात्री देतो, 15 डिसेंबर तर सांगितलेली तारीख, पण डिसेंबर एंड पर्यंत सुद्धा रेट चांगले राहतील हा माझा परफेक्ट अंदाज. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहेच, हे तुम्ही लक्षात घ्या आणि आपण फसू नका. एवढं तळमळीचं मी आव्हान माझ्या गायकवाडांच्या माध्यमातून तमाम शेतकरी बांधवांना करू इच्छितो. आणि जे आलेले नसतील त्यांच्यासाठी तुमच्या नजरेने काय, त्यांना तुम्ही काय सांगाल जे इथपर्यंत पोहोचलेले नाहीत शेतकरी?
नाही, त्यांनी नक्कीच एखाद्या वेळेस एखादी गाडी घेऊन किंवा थोडाफार माल घेऊन इथं अनुभव घ्यावा, त्यांना लक्षात येईल इथला आणि जागेवरचा काय फरक आहे, नक्कीच लक्षात येईल त्यांच्या. खूप तफावत जाणवेल रेटमध्ये.
खऱ्या अर्थानं आज चांगला शेतकरी आहे आणि ज्यावेळेस अभिमानाने इथपर्यंत येतोय आणि त्यांचे लाखो रुपये म्हणजे आज 15 लाखाची वाढ होते, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन. तुम्ही सातत्यानं आमचा विश्वास ठेवताय आणि स्वतःचाही फायदा होताय आणि इतरांनाही तुम्ही जागा करताय.
नक्कीच नक्कीच जागा करतोय.
आणि त्यांनी मागच्या वर्षी जाग्यावर दिलेला म्हणजे बऱ्यापैकी यावर्षी सगळा माल इथपर्यंत आणायसाठी त्यांनाही मदत केली.
पूर्ण टोटली माल आणला.
धन्यवाद.
नक्कीच नक्की, धन्यवाद.